बघा ना गाईज, कसला अडचणीत मंदिर आहे.
प्राचीन अडचण काळातील
प्राचीन काळातलं मंदिर आहे बघा. आम्ही एवढं चलून आलोय, इथं मंदिर आहे.
आपलं काय
हॅलो गाईज, आणि स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन ब्लॉग मध्ये. आज तीस दिवस चॅलेंज आहे, नऊ दिवस, नऊ दे नऊ दिवस रोज ब्लॉग टाकतोय गाईज.
आम्ही
लाईक, शेअर, सबस्क्राईब दणका करून टाका. रोहित बोल subscribe.
Like share subscribe guys.
आणि आता आम्ही चाललोय रोहित भाऊचे फोटो काढायला, नितीन भाऊच्या गाडीचे शूट करायला.
मित्रांनो, युट्यूब वर फक्त आपली हवा करा.
हा, युट्यूबवर फक्त आपली हवा करा. आता आम्ही चाललोय फोटो काढायला रोहित भाऊचे नवीन टी शर्ट बी शर्ट ओके काम का ते.
ओनली Omkar vlog.
आज फुल दणका व्हिडिओ येणार आहे. संध्याकाळी ब्लॉग टाकतो, ब्लॉग बिग सगळं बघा, लाईक करा गाईज,
गाईज, पटापटा लाईक करा.
पटापटा लाईक करा, सबस्क्राईब करा. तर गाईज, नितीनने आणलेलं इकडे फुल डोंगरा बिंगरात कुठं तरी आणलंय. आता डोंगरात घेऊन आलाय. डोंगरात फोटो काढायची जागा असते का गाईज? तुम्ही बघा इकडं नाही का.
अब होगा जंगल में मंगल.
हा, बाबा जंगल में मंगल.
अजून स्पॉट वरती आलो नाही आपण.
हा, अजून आम्ही स्पॉट वरती गेलो नाही. स्पॉट वरती गेल्यावर तुम्हाला दाखवतो. तर गाईज, आता आम्ही आलेलो आहे मंदिरात.
काय
फुल इकडं गावाकडच्या सारखं आहे नाही का. हे बघा साईडला तुम्ही, आणि हे मंदिर आहे इथं फुलं पुढं खाली नदी वगैरे आहे नाही का.
गाव गावठी विषय सगळा.
तिकडं पण आम्ही जाऊन तुम्हाला दाखवतो. हे बघा गाईज मंदिर. इथं थांबायचं नाही का? नाही, डायरेक्ट नदीकडे जायचंय का?
आपला ओरिजिनल कॉपरेटर मित्र.
गाईज, आता आम्ही नदीवर जाणार आहे, तुम्हाला दाखवतो. इथं पोहायला जमन का?
व्हायला
हा नाही गाईज, बघा गावाकडच्या सारखे रस्ते शहरात पण असतात.
गेट बीट सगळं आहे मित्रांनो इथं.
हा, इकडं आम्ही कुठं जातो? सरळ
बघा
बघा आंबे बिंबेचे झाड, इकडे शेती बिती फुल खत्री विषय.
पिकलेले आंबे नाही मित्रांनो, पिकलेले आंबे नाही.
पिकवायचे का आपण आंबे? हा,
पिकलेले आंबे आपल्याला दुसरीकडे भेटतात.
कुठं?
गेला
कसं आहे गाईज गावाकडचं वातावरण? भारी वाटतंय का रोहित?
गाडी इथंच कुठं तरी लावा. एक नंबर.
एक नंबर वाटतंय. फुल बिल बघ भाई, फुल गावाकडच्या सारखं हे बघ पुढं
मित्रा, गाडी कुठे लावायची? आम्ही इथंच लावून जायचो.
विहीर पण आहे गाईज, विहीर हे बघा.
डायरेक्ट गाडी नाही रे, तिकडे गाडी जात नाही.
पुढं म्हणजे वरचा रस्ता कुठं जातोय?
मंदिराकडं लावलेलं बिल बिल कसं आहे
बघा गाईज, इथं पाणी बी नाही, इथं पावायचं का भाई? कुठं पण नको पावायला, अडकायचं खाली बिली.
गाडी नाही जात मित्रांनो आता पुढं.
ए अरे, इकडे गाडी नाही जात का? पायी पायी जायचंय. हा गाईज, आता रोडच बंद झालाय, आता पायी पायी जायचंय आम्हाला.
चालत जायला लागेल गाई. लय घाण रस्ता आहे, लय घाण रस्ता आहे.
हा, घाण
घाण म्हणजे पाणी बिणी, गाडी नाही जात, पायी पायी जात इथून.
चिखल वगैरे. गाईज, आता आम्हाला जायचंय पायी पायी, कारण इथंच रोड बंद झालेला आहे. आम्हाला जायचंय पलीकडे नदीवरती.
चला
तर हे बघा, पायी पायी जायला लागणार आहे आता आम्हाला.
फुल कष्ट ब्लॉगसाठी, ब्लॉगसाठी हिंडतोय आम्ही.
लोक कष्ट करावे लागतात.
असं फिरतोय तेवढंच तुम्हाला दाखवतोय, पण तुम्ही लाईक शेअर सबस्क्राईबच करत नाही.
तुम्ही आमच्या कष्टाला प्राधान्य द्या थोडासा सबस्क्राईब करून.
सबस्क्राईब करा गाईज, लवकरच एक हजार झालेले आहे, दोन हजार सबस्क्रायबर करून टाका.
एक हजार किती झाले?
एक हजारच झाले, एक हजार सिक्स्टी फाय, एक हजार सिक्स्टी फाय.
चष्मा
चष्मा आणलाय बघू जरा
मित्रासाठी चष्मा. तुला माहिती का, पहिल्या नाईन्टी वन क्लबच्या गावात मी तो चष्मा घेतला होता.
कसं आहे गाईज. डॉन डॉनचा चष्मा गावाकडे आलं म्हणून गावाकडचे पोरं कसे डॉन असते, तसं आता मी डॉन झालो. इकडं बघा शेतात बितात जायला लागलोय फुल डॉन.
कुत्र बित्र न कुत्र बित्र नसावं त्यांचा,
गावाकडचे डॉन आहेत आम्ही.
कुत्र बित्र नसावं बोचा चावून.
कुत्र मित्र असलं तर विषय व्हायचा. तर काहीच इथं फुल आम्ही असं डोंगरातून चाललेलो आहे बघा, दरी बिरी फुल. इकडं पावसाळ्यात पाणी पण येत असं ना वाटतंय.
धबधबा धबधबा येतो.
आम्ही आलोय तिघ जण. तुमच्या पण जीवनात असे मित्र असेल तर त्यांना टॅग करा, जे तुमच्यासाठी उन्हात बिनात सगळीकडे फिरत असतील. आता हे माझ्यासाठी आले ब्लॉग वगैरे काढतोय म्हणून कुठंतरी फिरायला, बरोबर का नाही?
आता मित्रांनो या दोघांना सोडून आम्ही कल्टी देणार आहे.
आम्ही आमच्या दोघांना सोडलं तर तो एकटाच झाला. एकटा जातो काय घरी? हा,
तुमच्या दोघांना सोडून
आमच्या दोघांना सोडून एकटा झाला. इथून घरी यायला काय अवघड आहे?
हा आहे घाल्या मरशील ना.
नाही मारणार बाई, कोणाला तरी बोलू ना.
हा
हेलिकॉप्टर आमचं बाबांचं.
हेलिकॉप्टर बाबाचा आहे बा
तुला माहित नाही का आमच्या आजोबाकडे हेलिकॉप्टर आहे?
तसं नको म्हणू रे व्लॉग मध्ये.
का का हाय तर हाय.
आजोबाकडे आहे
हा मग त्याच्यामुळे ते इकडे येत नाही सारखं, ते हेलिकॉप्टर काढायला लागतं, इकडं
कोणत्या कलरचं आहे?
हेलिपॅड नाही रे तिथं, घरावर हेलिपॅड करायला लागेल त्यासाठी.
उतरायला जागा नाही.
कोणत्या कलरचं आहे विमान?
ब्लॅक विमान नाही, हेलिकॉप्टर आहे.
हा होय.
हम्म हा इकडे हेलिपॅड नाही म्हणून आम्ही आणत नाही त्यांना इकडे.
हेलिपॅड करायला लागेल त्यासाठी म्हणून येत नाही.
मित्रांनो लवकर तिथं हेलिपॅड बांधू आपण.
हा आम्ही हेलिपॅड बांधणार लवकर, मग तेव्हा येणार बाबा इकडं. मग तेव्हा नितीनला दाखवतो. नितीनला खोटं वाटतंय की आमच्याकडे नाही.
नितीनला राईड देतो एक राईड.
काहीच फुल दम लागलाय, एवढं चढून आलोय आम्ही.
मित्रांनो
इकडं बघा काही फुल नदी वगैरे. तिकडं पण तिकडं पण जाणार आहे आम्ही, तिकडं जाऊन पण तुम्हाला दाखवतो.
होय, तुम्हाला हेलिकॉप्टरची राईड पाहिजे असेल तर सबस्क्राईब करा.
काय हा गाईज, तुम्हाला पण हेलिकॉप्टरची राईड पाहिजे असेल तर माझ्या आजोबाकडे जे सबस्क्राईब करणार त्याला एक राऊंड भेटणार फुल मोठा.
पाताळातच घेऊन जातो मला.
फक्त हेलिकॉप्टर मध्ये बसल्यावर जागायची अपेक्षा सोडून द्या,
कारण की चालणार पायलट नाही असतं.
कारण चालवणार मी. लय दम लागतोय ना रे. इथंच आहे का मंदिर आलंय?
आलं आलं आलं.
हा गाईज फायनली आम्ही पोहोचलेलो आहे.
कोणती मंदिर आहे ते?
बघा ना गाईज कसला अडचणीत मंदिर आहे,
प्राचीन अडचण काळातच आहे.
प्राचीन काळातलं मंदिर आहे बघा. आम्ही एवढं चलून आलोय, इथं मंदिर आहे.
कसलं काढायचं
चपला काय बाहेर.
हे बघा गाईज कसलं आहे.
महादेवाचं आहे ना का? हे बघा, आम्ही आतून आतून पण दाखवतो तुम्हाला, कारण इथं कोण नाही दाखवू शकतो.
कोणीच नसते.
हे बघा, असं आतून बघू शकता काही. हे बघा,
क्वालिटी मंदिर.
एकदम आतमध्ये आहे ना का, फक्त थोडंसं आहे. हे बघा, असं मंदिर आहे. आता मी पण पाया पडून घेतो.
आणि त्रिशूल, त्रिशूल होता आधी काही.
तर काय बघू शकता कसलं खत्री मंदिर आहे. बघा, एवढंसंच आहे आणि लय मोठं पण नाही. हे बघा, उभा पण राहत नाही, उभा पण राहता येत नाही, एवढं छोटं आहे.
माळा बिळा सगळं आहे.
हे बघा, फुल धिंगाणा. हे बघा, इथं पण आहे, दाखवू शकतो कारण इथं काही कॅमेरे वगैरे नाही, म्हणजे कोण अडवत नाही काढायला.
दिवा बिवा लावायचे. अशा प्रकारे फोटो काढा मला. दिवा बिवा लावायचा आहे.
दिवा असन तर लाव ना, माचीस वगैरे असन तर लाव दिवा.
दिवा लावू. सगळे आहे ते.
हो गाईज, हे बघा, आणि इकडून आहे का फुल, इकडून रोड पण नाही नीट, सगळं येडावाकडा रोड आहे. इकडं नदी आहे पुढं, तिकडं पण जाणार आहे गाईज. गाईज, ह्या मंदिरात ज्यांना पण यायचं असेल त्यांनी कमेंट करून कमेंट करा मला, मी नक्की सांगेन हे कुठं ॲड्रेस ॲड्रेस देईन नाही का. एकदम भारी आहे. असं जे नवीन आणि ज्यांना HiddenTemple पाहिजे ना त्यांच्यासाठी तर एकदम परफेक्ट आहे.
अरे रोहित बस.
लय डेंजर. असं कॅम्प वगैरे करून, कॅम्प टाईपच आहे, म्हणजे असं काय बोलतं का, ट्रेकिंग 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 टाईप आहे.
अरे
फुल खालून तिकडं चलत यायला लागतं, तिकडंच गाडी लावायला लागते. फुल ते एकदम भारी आहे. तुम्ही पण या गाईज, कमेंट करा, मी तुम्हाला ॲड्रेस नक्की सांगेन.
लवकर.
हे बघा गाईज, एकदम भारी आहे आणि लय मोठं पण नाही हा मंदिर. हे बघा, एवढंसंच आहे आणि इकडून चलत यायचं आहे. एक नंबर मंदिर आहे, आम्हाला तर आवडलं. मी तर पहिल्यांदा आलोय, नितीन येऊन गेलेलं आहे आधी. काय रे,
हम आहे पहिले.
एकदम भारी आहे गाईज. तुम्ही कमेंट करा, मी तुम्हाला नक्की सांगेन हे मंदिर कुठे आहे. तर आता आम्ही जातो तिकडं, नदीवरती जायचं आहे, तिकडे जाऊन दाखवतो. गाईज, आता आमचं झालेलं आहे इथून दर्शन वगैरे, आम्ही आता परत खाली चाललेलो आहे. हे बघा गाईज, असं वर यायला लागतं इकडून नाही का,
कष्ट करायला
कष्ट करावं लागतं, ट्रेकिंग करावं लागते, तेव्हा कुठं दर्शन भेटतं, तेव्हा कुठं आशीर्वाद भेटतात.
देवासाठी.
पावसाळ्याची क्वालिटी असेल ना.
आता आम्ही आशीर्वाद घेतलेला आहे, देवाला बोललोय दोन हजार सबस्क्रायबर होऊ द्या, <laughs> त्यासाठी तुम्ही करायला पाहिजे गाईज सबस्क्राईब. हे बघू शकता कसं आहे डेंजर रोड. आता तरी मजा नाही, पावसाळ्यात जर आलो असतो तर कसली मजा आली असती. इथून सगळं पाणी बिणी झालं असतं.
पावसाळ्यात एक नंबर आहे.
तरी पण आता हिरवं आहे, चांगलं आहे. एक नंबर मंदिर आहे काय. मला वाटलं पण नव्हतं अरे तिथं मंदिर आहे नाही का, मला वाटलं अजून पुढे आहे.
मला मला आणखीन
हा ना, असं वाटत पण नाही नाही का त्या जागी मंदिर आहे असं आहे गाईज ते. म्हणजे तुम्ही असं रोडमधून चालता चालताच दिसतं, फक्त एवढी ट्रॅकिंग करून यायला लागतं बसवरती. म्हणजे तिकडूनच तिकडे गाडी लावायला लागते, तिकडून गाडीच पुढे येत नाही. आता आम्ही जातो, नदी आहे तिकडं, तिकडं जाणार आहे. हे बघा इकडं, तिथं गेल्यावरती तुम्हाला दाखवतो. आता ब्लॉग एंड करतो, एंड म्हणजे बंद नाही करत, पण तिथे गेल्यावरती दाखवतो. आत्ता स्टॉप करतो, तिथे गेल्यावर दिसेल तुम्हाला, दाखवतो मी. बाय बाय गाईज, भेटूया तिथं जाऊन.
गाई अरे जाऊ रे.
तर गाईज आम्हाला तिकडं नदीवरती जायचं रोड नाही माहिती आहे, नितीनला पण नाही रोड माहिती आहे. आता आम्ही बघितलं, ट्राय केलं नाही का शेतातून पलीकडे जायचं, पण तिकडून पण नाही जाता येते, तर त्याच्यामुळे आम्ही आता तिकडं नाही जाणार. डायरेक्ट बघू आता काहीतरी खाऊ आणि मग घरी जाऊ, मग ब्लॉग एंड करतो. तिकडं जायला जमलंच नाही नसतं, आम्ही नदीवर जाऊन पण ब्लॉग केला असता. आम्हाला उलटं करायचं होतं, जायचं होतं नाही का, पण तिकडं जायलाच जमत नाही, त्याच्यामुळे आता काय करू शकत नाही.
मार्शमेलो
तर गाईज बघू आता काय होतंय. जर गेलो आम्हाला रोड भेटला तर मी दाखवलंच ब्लॉगमध्ये. आता चाललोय आम्ही गाडीकडं तिघं पण, बघू ब्लॉग एंड पर्यंत बघा गाईज.
त्या तुला हे माहिती का? पण
गाईज बघू शकता इथे एक ऑड आहे नाही का, ह्याच्यात फुल मासे वगैरे आहेत बारके बारके. एक मिनिट झूम करून अरे
तुम्हाला घरपोच सेवा करून देतो.
गाईज आमचं झालेलं आहे पाचका, आम्ही आलो आणि मासेच गेले. बघू शकता हाय थोडे सरक राहायचे एक मिनिट.
नाही हाय तो अबा वारा
हे बघा गाईज, आवाज आला ना ते जायला लागले ते. हे बघा हे बघा हे बघा, ते इथं ओढा होता बारका, मासे बिशे फुल ओके. गावाकडची फिलिंग यायला लागली गाईज, जसं काय आम्ही गावाकडे आलोय असं नाही का, सेम तसंच वातावरण आहे. इकडे पण बघा सगळे शेत बीत वगैरे. इथं आमची गाडी, कारण इथं आम्हाला गाडीच पडून येता येत नव्हती, त्याच्यामुळे आम्ही इथं लावली होती. चल रे नितीन जाऊ.
चला
हम्म. बघू नदीला जर जाता आलं तर तिथं पण दाखवून, नसतं डायरेक्ट काहीतरी खाऊ आणि घरी जाऊ.
दाड्या ऐकायला इथे जागा दाखवली ना माशांची, ऐकायला पळत सुटन.
आजचा दिवस डन. नाईन्टी थर्टी डेज चॅलेंजचा आज आहे नववा दिवस, तो डन होऊन जाईल. बरोबर का नाही रोहित?
सबस्क्राईब करा गाईज, विसरू नका सबस्क्राईब करा.
तर का मित्रांनो, मित्रांनो आपलं बुलडोजर काढू द्या बाजूला.
सबस्क्राईब करायला विसरू नका गाईज. बुलडोजर ऍक्टिवाला बुलडोजर म्हणतोय गाईज. तर आम्ही आता जातो, बघू लास्ट पर्यंत ब्लॉग बघत राहा, काय होतंय काय नाही सगळं दाखवतो तुम्हाला.
चलो
गाईज आम्ही नदीवर जायचा ट्राय करतोय, पण इथं रोडच संपलेला आहे, रोड संपून गेलेला आहे.
चला आता पाय पाय
तर आम्हाला वाटतं आम्ही इथून नाही का पायी पायी जावं तिकडं नाही का
चल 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 सांगतो.
शेतातून. अरे शेत पण वल्लय, अख्खी चप्पल भरल. हे बघ फुल वल्लय.
नाही बरं रे,
अरे मला काय वाटतं, हे बघ इथून रोड आहे, इथून ते आपण जाऊ तिथून खाली. भाई इथं कसला रोड आहे.
फुल शेताला पाणी दिलेलं आहे गाईज इकडं नाही का, त्यातून आम्ही चाललेलो आहे. बघा ब्लॉगसाठी आम्ही किती कष्ट करतोय. फुल शेतातून बेतातून चालायला लागलो. हा बघा फुल पाय बिय चिखल बिक्कल, आता नदीत जाऊन धुवू.
आता त्यांना विचारू आपण.
नाही चल चल नको विचार, चल. ते काय बोलणार आहे, नदीवर तर जायचंय.
विचारा ट्रॅक्टर फिरव.
कसं आहे बघू शकता गाईज रोड तुम्ही, फुल शेतातून शेतातून चाललोय आम्ही नदीवरती. कारण एकच आहे, रोहितचे फोटो काढायचे बस. एका फोटोसाठी एवढी मेहनत असते तरी पण लोक लाईक पण करत नाही. काय रे रोहित, बरोबर का नाही?
हा ना.
तेच ना. बघू आता गाईज, आम्ही आलोय आता नदीवरती. काय समोरच नदी आहे, म्हणजे <laughs> ह्याच्या पलीकडे नदी आहे, आता ते दिसलं नाही ब्लॉग मध्ये. तर अरे खाली जाता येत नाही.
हे अरे काय नाही
ओ भाई गाईज, आता एवढे कष्ट करून नदीवरती आलोय आणि इथून खालीच जाता येत नाही.
नाही रस्ता मित्रांनो. मित्रांनो
रस्ता बंद झालेला आहे गाईज, तुम्ही बघू शकता.
थांबता आलं पाहिजे.
एवढ्या जवळ आलेलो आहे, इथं नदी आहे ना का. इकडचा व्ह्यू एवढा भारी नाही, पण नाही का पलीकडचा व्ह्यू एकदम भारी. ते बघा, ते जर जर जाता आला असता ना तर रोहितचे एकदम खत्री फोटो झाले असते.
रस्ता है क्या देखते हैं हम. मित्रांनो चला हळूहळू चला.
हे बघा तिथं एकदम बीच टाईप फोटो आले असते.
अरे तू खाली उतरतो का? गोळे संपले काय?
नको आहे खाली नको उतरू आता.
तिथं जागा आहे येडे.
कुठं पण तिथे जाणार कसं तू?
तो हे काय इथून जातोय.
येडा आहे का गाईज? या रोडने जाऊ शकतो का विचार तरी करा भाई.
अरे बाई ते काय खोल आहे काय?
आडवं आहे ते. अरे खोलचा विषय नाही, पण आडवं कसं तू चालत जाणार आहे?
ए नको आहे, पलीकडून बघू असं नाही चला.
जाऊन दाखवू का?
नको रिस्क नको घ्यायला, आपलं जाऊ.
इथं ब्लॉग मध्ये आमचे वल्डे लागतील, तू मरशील.
हा ब्लॉग ब्लॉग टाकायच्या ऐवजी मीच मरण इथं, ब्लॉग पण अपलोड नाही होणार.
ब्लॉग बघून आम्हाला चालते. चला
जायचं
अरे
गाईज चला.
गाईस तर आता आम्ही जातो, कारण खाली जायलाच रस्ता नाही.
मित्रांनो जाता येत नाही मित्रांनो, गाण वाटायली.
एवढं आलो नदीतून वगैरे हे करून, आणि इथं आता रस्ताच नाही.
नदीतून आलो यार.
आम्हाला वाटलं इथून खाली जाता येईल, पण इथून खाली जाताच येत नव्हतं. असं वाटलं इथून पुढं अजून जागा असं उभा वगैरे राहिला, पण इथं जागाच नव्हती खाली उतरायला. फक्त तेवढंच बांध आणि डायरेक्ट नदी. काय पोपट झालेलं आहे आमचा. आता बघू काहीतरी करतो, तुम्ही ब्लॉग बघत राहा शेवटपर्यंत. हे खाली बघतोय कारण ते खाली रोड आहे, जर कॅमेऱ्यात बघत राहिलो तर खाली पडन, त्याच्यामुळं. हो गाईज, यांनी कसली सिस्टीम केली, इथं तर रोड बंद केलाय, गाडी लावली आम्ही तिथे. तिथून पुढे रोडच नाही बनवला, डायरेक्ट शेत, डायरेक्ट शेत.
रस्ता बनवला की मग येड्या काम करायचं मग.
रस्ता बनवला की शेतकरी डायरेक्ट आंदोलन करणार. <laughs> रस्ता कस काय बनवला आमच्या वावरात. तर गाईज लास्ट पर्यंत ब्लॉग बघा. जातो आता काहीतरी खाऊ, डायरेक्ट आता घरी जाऊ, कारण नदीवर तर जाता येत नाही. पूर्ण ब्लॉग बघत राहा. गाईज आत्ता आलोय आम्ही मिसळ खायला. होय मित्रांनो, आता मिसळ खातो आणि घरी जातो गाईज. इथंच ब्लॉग एंड करतोय. लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा.